रामकृष्ण हरी माऊली. नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आषाढी एकादशी निमित्त आज आपण बनवणार आहोत उपवासाचा पिझ्झा. ही खूपच छान recipe आहे आणि मस्त झटपट होते. साबुदाणा भिजत घालायला विसरला असाल तर ही recipe नक्की ट्राय करा, खूप छान होते. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. आता इथे मी उपवासाचा पिझ्झा बनवण्यासाठी इथे मी साबुदाणे घेतलेत एक वाटी, ते आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत. इथे मी साबुदाणे पूर्ण मिक्सरला बारीक करून घेतलेली आहेत, पावडर करून घेतलेली याची. आता इथे मी उकडलेले बटाटे घेतले दोन, ते मी स्मॅश करून घेतले. त्याच्यामध्ये इथे आपण साबुदाण्याची जी पावडर करून घेतली आहे ते घालणार आहोत. दाण्याचा कूट घालणार आहोत एक वाटी. हिरवी मिरची घेतली आहे बारीक चिरून. जिरे घेते मी एक चमचा. जिरे ऑप्शनल आहे, तुम्ही जर खात नसाल उपवासाला तर नका घालू. इथे मी उपवासाचा मीठ घेतला आहे एक चमचा. आणि आता आपण हे सर्व बॅटर मिक्स करून याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता आपले सर्व जे बॅटर आहे ते सर्व मळून तयार आहे. आता आपण याचा बेस तयार करून घेणार आहोत. हा जो गोळा आहे तो पोळपाटावर ठेवून आपण हाताच्या साहाय्याने असं त्याला थापून घेणार आहोत. याला तुम्ही थोडंसं पाण्याचा हात लावला तरी सुद्धा चालणार आहे. आता आपला डव असा थापून तयार आहे. आता आपण सुरीच्या साहाय्याने याला कट मारून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता आपले सर्व पीस असे कट करून तयार आहेत. आता आपण हे फ्राय करून घेणार आहोत. आता इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. आपले हे जे तुकडे आहेत ते आपण ह्याच्यामध्ये डीप फ्राय करून घेणार आहोत. लो फ्लेमवरतीच करायचे आहेत, हाय फ्लेमवरती करायचे नाहीये. आता आपले हे पिझ्झाचे बाईट आहेत ते आपण दुसऱ्या साईडने सुद्धा फ्राय करून घेणार आहोत. आलटून पलटून दोन्ही साईडने यांना छान फ्राय करून घ्यायचे.
आता तुम्ही पाहू शकता आपले पिझ्झा बाईट असे तयार आहेत. हे छान असे मस्त कुडकुडीत होतात. आता आपण हे काढून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता आपला उपवासाचा पिझ्झा असा तयार आहे. हा पिझ्झा खूपच छान मस्त असा कुरकुरीत होतो. तुम्ही पाहू शकता खूपच छान असा मस्त कुरकुरीत असतो वरतून आणि आतून सॉफ्ट.
खूपच छान होतो हा पिझ्झा. तुम्ही ही recipe उपवासाला नक्की ट्राय करा आणि सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. जर माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा. Thank you.